तुम्ही ऐकलंय का अशा गावाबद्दल जिथे दोन्ही महायुद्धांमध्ये एकाही व्यक्तीचा मृत्यू झाला नाही? चला भेट देऊया इंग्लंडमधील सुंदर आणि रहस्यमय गावाला, अप्पर स्लॉटरला. Upper Slaughter हे इंग्लंडच्या Cotswolds भागातलं एक निसर्गरम्य, शांत आणि ऐतिहासिक गाव आहे. गावातून वाहणारी रिव्हर I आणि दगडी घरांची रचना यामुळे इथे आलं की वेळ जणू थांबतो. हे गाव आहे Thankful Village, म्हणजे दोन्ही महायुद्धात इथून एकही सैनिक मरण पावला नाही. अशी गावं इंग्लंडमध्ये फारच थोडी आहेत. इथलं सेंट पीटर चर्च बाराव्या शतकातलं आहे. Upper Slaughter मॅनर आणि आयफोर्ड सारखी आकर्षक जुनी घरं आजही पाहायला मिळतात. इथे येण्यासाठी बर्टन ऑन the water जवळचं ठिकाण आहे. कारने तुम्ही या गावात येऊ शकता. Upper Slaughter म्हणजे निसर्ग, इतिहास आणि शांती यांचं परिपूर्ण मिलन. अशा अजून भन्नाट ठिकाणांसाठी नक्की सबस्क्राईब करा.